गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर 5:30 वाजलेले आहेत, आम्ही वॉकसाठी आलेलो आहोत. मी चालले माघारी, हा चालले म्हटलं. हे बघा काळू आला. ए काळू, काय काय, चल चल घरी, चल घरी, चल घरी, चल घरी, चल चल चल. सचिनने कुटाणा करून घेतलाय, तो पण मी तुमच्यावर शेअर कर. आज चॉकलेट फ्लेवर होता, चॉकलेट.
छान होता ना?
मज्जा आहे माझी, हे की नाही?
मग का?
कालो बघा साहेबांचा. <laughs> हे बघा मॅडमला कसा मेकअप लागतोय. होय मॅडम, आमच्या बबडे बबडे चिमण्या, हे का नाही? हे तर आज हा ड्रेस घातलेला आहे मी, पाहू शकताय. आणि खूप थंडी आहे. तर आज आहे ना चॉकलेट फ्लेवरचा शेक होता. मोहिनीचं चालला आहे बेड स्वच्छ करायचा अन्न भोजनचा. तर ते वॉशरूमला गेलेले आहेत, तर तोपर्यंत स्वच्छ करून घ्यायचा. आणि त्या दिवशीपासून आम्ही काळजी घेतली, त्याच्यामुळे परत एकदा पण मुंगी गेलेली नाहीये त्यांच्या प्लॅस्टरमध्ये. आणि टाके पण काढले त्यांचे, टाके व्यवस्थित निघलेले आहेत. आणि एकाच दिवशी पूर्ण टाके काढले. तर 15 दिवसात त्यांचे टाके काढण्यात आले ऑपरेशन झाल्याच्या नंतर ना. 15 दिवसांनीच काढले असेल का नाही? 15 दिवसानंतर टाके काढून झाले त्यांचे आणि टाके एकदम व्यवस्थित निघलेले आहेत. तर सर्वांना आहे ना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर खूप स्पेशल डे आहे आजचा पण. तर चला मग कसं सेलिब्रेशन करायचं काय ते बघूयात. परी आणि यश स्कूलला गेलेले आहेत, सचिन जस्ट त्यांना घ्यायला गेलेले आहेत, येतीलच आता. देवपूजा वगैरे करायची आहे अजून. तर 9 वाजलेले आहेत, लेट झाला. स्वामींची पूजाच उचलू वाटत नाही, एवढं छान वाटते ना, ते हलवूच वाटत नाहीये, पण देवपूजा केलीच पाहिजे. चला मग.
चुमन करवती.
हल्ला हात जोडून, हात जोडून.
चुमन करवती.
हा
कल्याण हारोजम.
धनसंपदा.
धनसंपदा.
हा, शत्रुबुद्धी.
शत्रुबुद्धी.
विनाशाय.
उजा उजा आशायम.
दीपक ज्योती.
दीपक ज्योती.
नमोस्तुते.
नमोस्तुते.
दिव्या दिव्या.
दिव्या दिव्या.
दीपक कार.
दीपक कार.
कानी कुंडल.
मोठ्या.
दिवा लावला.
तुझीला.
देवापाशी उजेड पडला.
देवापाशी उजेड पडला.
तुळशीपाशी.
तुळशीपाशी.
माझा नमस्कार.
माझा नमस्कार.
हा, सर्व देवी देवतांपाशी.
सर्व देवांपाशी.
घरातली इडापिडा.
घरातली पिला.
बाहेर जाओ.
बाहेर जाओ.
बाहेरची लक्ष्मी.
बाहेरची लक्ष्मी.
घरात येओ.
घरात येऊ.
माझ्या घरातल्या सर्वांना.
माझ्या घरातल्या सर्वांना.
सुखी ठेवो.
सुखी ठेवू.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय समर्थ.
तर परी आणि यश स्कूलवरून आलेले आहेत. वंदे मातरम.
वंदे मातरम.
यशनी असा ड्रेस का घातलेला यश, सांग काय होतं तुझं?
आमची स्किट होती, स्किट.
हो का?
जागृती संविधान.
आणि सचिन वाट पाहून पाहून वैतागून गेले बसची.
पाऊण तास वाट बघितली, पाऊण तास.
काय म्हणती परी मग?
काय नाही.
कसं झालं सेलिब्रेशन?
मस्त. सकाळपासून बसून उठलेले, थंडी वाजली.
काय होतं खाऊ मग आज?
बिस्किट.
बिस्किट.
Only biscuit?
गुड्डेचा.
अरे ठीक आहे.
पाचवाला.
मृणालला झोपवते. तिला काय होतंय, चिडचिड होती नुसतं. घरात आम्ही 5-7 जणच आहे आणि तिला घरी खूप माणसांची सवय झाली ना, थोडीशी चिडचिड करतीये आणि तिच्या पप्पांना ती सोडतच नाहीये. अण्णा भोजन त्रास देते, सारखी अण्णा भोजन पशीच असते. मग म्हटलं तिला झोपव आणि आज तिच्या टायमिंगपेक्षा लवकर झोपवते ना, त्यामुळे ती त्रास देते, झोपायला नको म्हणते. आणि झोपलं तर अंगी पण लागतं आणि खूप थंडी आहे, स्वेटर नाही घातला काही नाही तिने, तुम्ही पाहू शकता. आणि खूप थंडी आहे, इतकं गारठा वाढले ना, आता 15 दिवस राहिलेले आहेत ना, त्यामुळे खूप थंडी चालू झालेली आहे, खूप थंड वातावरण आहे. घरात आहे तरी पण स्वेटर जर्किंग कंटिन्यू घालावीच लागते. एक्सरसाइज चालली. हा कर ना, कर ना. मोहिनीची एक्सरसाइज चालली आणि परीला मी एक्सरसाइज करून देत नाही, त्यामुळे परी नाराज झालेली आहे. तर सकाळी आम्हाला एक्सरसाइज करायला झाली नाही, तर मोहिनी एक्सरसाइज करते म्हटली, तर म्हटलं कर. आणि ह्या छोट्या छोट्याच गोष्टी असतात बरं का, त्याच्यातून आपल्याला टाइम काढावा लागतो. आपल्या आयुष्यातून आपल्याला दिवसातून आहे ना अर्धा तास स्वतःसाठी काढलाच पाहिजे नसतो, एक्सरसाइज केलीच पाहिजे नसते. तर सकाळी नाही झालं तर तुम्ही 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत एक्सरसाइज करू शकताय. फक्त आहे ना एक्सरसाइज करण्याच्या अगोदर जेवण वगैरे झालेलं नाही पाहिजे. आणि जरी झालेलं असेल, आता तुम्ही सकाळी 10 वाजता नाश्ता केला किंवा 8 वाजता नाश्ता केला, तर त्याच्यानंतरनं नाश्ताचं केलेलं असेल तर तुम्ही 1 तासानंतर एक्सरसाइज करू शकताय. आणि जेवण जर झालं असेल तर त्याच्यानंतर 2-2.5 तासानंतर तुम्ही एक्सरसाइज करू शकताय. पण सकाळची एक्सरसाइज खूप महत्त्वाची असते.
त्यातून आपल्याला आहे ना खूप एनर्जी पण भेटत असते, पॉझिटिव्ह वाईब्स पण आपल्याला भेटत असतात आणि चांगले विचार पण आपल्या मनामध्ये येत असतात.
कसं करते
त्यामुळे आहे ना सकाळची एक्सरसाइज खूप इम्पॉर्टंट असते. आणि परी नाराज झालेली आहे, तिला एक्सरसाइज करून नाही दिली म्हणून, तर तिला म्हटलं 6 वाजता एक्सरसाइज करतो.
ए, 6 नाही, 5.
मग बरं 5ला. तर 5 वाजलेले आहेत आणि परीचा व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे. तर परीचा चॅनल पण ओपन केलेला आहे आम्ही. तर आजचा फर्स्ट ब्लॉग असणार आहे तिचा, तर तो अपलोड करायचा आहे मला. शॉर्ट व्हिडिओ वगैरे 2 अपलोड केलेले आहेत आणि एक छोटासा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. तर मी तिचं नाव वगैरे काही सांगणार नाही, ती तिच्या कष्टाने मोठी होईल. मी तिचं म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही सबस्क्राईब करा की काय, ती तिच्या मेहनतीवरती मोठी होणार आहे. तर सचिनला ट्रिपला जाऊन नाही दिलं, त्यामुळे सचिनने एक कुटाणा करून घेतलाय, तो पण मी तुमच्यावर शेअर करते. त्यांना ट्रिपला जायचं होतं पण मी त्यांना ट्रिपला नाही जाऊन दिलं, त्याच्यामुळे त्यांनी काही कुटाणा केलंय दाखवते तुम्हाला. अगोदर हे ड्रिंक घेते आणि नंतर ॲक्च्युली काय झालं ना, त्यांचा प्लॅन झालता फिरायला जायचा, तर खूप लांब त्यांना फिरायला जायचं होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं नका तुम्ही जाऊ का, तर घरात काय चाललेलं आहे. अण्णा भाऊजींना पण बरं वाटत नाही, म्हणजे ऑपरेशन झाल्यामुळं, आणि लहान मुलं असल्यावरती कधी कुठली घटना घडेल सांगता येत नाही, किती लक्ष दिलं तरी. हे कंटिन्यू भाऊजींपाशीच असते, तर त्यांना म्हटलं कुठं जाऊ नका तुम्ही. त्याचबरोबर आजोबा पण आजारी आहेत अजून, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं जाऊ नका. आणि त्यांचा प्लॅन झाला होता आणि मी नाही म्हटल्यामुळं तो प्लॅन फिसकटला, त्याचं त्यांना टेन्शन आलं आणि अचानकच थंडी ताप आला. आता होणारी घटना होत असती, पण ते मला म्हटले तुझ्यामुळं झालं. तर ठीक आहे, जे होतं ना ते चांगल्यासाठी होत असतं. तर स्वामींचीच काहीतरी इच्छा असेल याच्यामध्ये. अर्धाच तास झाला आमचं बोलणं होऊन की नाही जायचं नाही असं तसं, त्यांना टेन्शन आलं. त्यांनी कॉल करून त्यांच्या फ्रेंडला पण सांगितलं की कॅन्सल झालं प्लॅन सगळा. तर हे झालेलं होतं. तर त्यांच्या तोंडून पण ऐकू थोड्या वेळाने. काय म्हणते?
बंद करायला जायचं.
पेशंट उठलं, पेशंट आमचं कशामुळे आजारी पडले, जाऊन दिलं नाही ट्रिपला म्हणून. बघा एवढं कोण टेन्शन घेतं का सांगा आता, एवढं टेन्शन कोण घेतं का?
मम्मा,
बरं तापच आलाय, तोंड पण बघू शकताय लाल झाले वर.
हे बघ.
आणि तिच्या
कशामुळे आजारी पडला हो तुम्ही?
काय माहिती.
अचानकच. एवढं टेन्शन कोण घेतं? कोणच घेत नाही. बघा, स्वामींनी संकेत दिले. हा माझ्या तोंडातून तुम्हाला नाही म्हटले नाही तर आज तुम्ही रात्रीच निघणार होता ना? खरं सांगा.
कुठं?
मी म्हटलेलं खरं आहे का नाही? आज म्हणजे त्यांचा प्लॅन कसा होता, आज 26 जानेवारी, आजची सुट्टी, उद्याची सॅटर्डेची सुट्टी आणि संडेची पण सुट्टी, असं 2-3 दिवसाचा प्लॅन होता त्यांचा. त्यांना वाटलं मुलांना सुट्टी आहे, त्याच्यामुळं 2 दिवस मी घरचं हँडल करू शकते, म्हणून त्यांचा तसा प्लॅन होता. कुठं जायचं होतं?
हे ना.
उज्जैनला जायचं होतं त्यांना. उज्जैनला 2 दिवसाचा प्रवास कंप्लीट करून यायचं होतं. तर इथून 650 किलोमीटर असेल है ना, 600-650 किलोमीटरचा प्रवास होता. पण मी नको म्हटले. तर ते आपल्या तोंडातून ज्यावेळेस नको येतं आणि त्यांना माहिती आहे मी ज्यावेळेस नको म्हणते ना त्यावेळेस ते घर सोडत नसतात. का तर घरातील जी मुख्य स्त्री असते तिच्या शब्दाच्या बाहेर कधी जायचं नसतं, काहीतरी विपरीत घडतं. त्यामुळे त्यांनी जायचं प्लॅन कॅन्सल केला. आणि पहा ते आजारी पडले. झाले चांगल्यासाठीच होत असतं. आराम आराम करो, सिर्फ आराम.